तर मी आज चाललेले धर्मपुरीच्या बाजारला, मकर संक्रांतीचा बाजार आणायला. दरवेळेस मामाच एकटे जातात, पण ह्या वेळेस मला पण म्हणले चल. मग मी काय गेले मग गाडीवर बसून. मला पण तेवढीच बाजार बघायला भेटेल म्हणून गेले मी पण. पहिल्यांदा गेले मी बांगड्या भरायला. मामा गेले तिकडे बाजार करायला वौशाचा. मग मी बांगड्या भरून 500 रुपयाचं सामान खरेदी केलं. कधी इतकं पैसे झालं ते माझं मलाच कळलं नाही. परत मग मामांनी बोलावलं, म्हणलं फोन केला मामांना, मग सांगितलं असं असं ठिकाणी आलं. मग मी गेले तिथं बाजारात. गर्दी होती एकदम, पण सणाचा बाजार म्हटलं तर गर्दी तर असणारच बाजारात. हे आले आता दुकान. इथून मग काय घेतलं मग मामांना हुडकत बसले किती उशीर. नंतर फोन करून विचारलं तर मामा म्हणले आले मंदिराकडे. मग गेले तशीच पुढं. तिथं सगळा वौशाचा बाजार हे सगळा होता.
अहो मामा गेलेत पुढे, त्यांनी काय काय घेतलंय?
बांगडेवाले बसलेले होते.
हा.
सगळी गीती बोलवत होती आणि तिकडे येऊन पण अगोदरच खरेदी केलं तर सगळं, त्याच्यामुळं काहीच घेतलं नाही.
आलं होतं शिल्लक. पुढल्या बाजारात आणायचं.
आले मामा. मामांपाशी आली. झाला आमचा बाजार, त्यांना तेच करून घेतलेला. मग खाऊ एक घेतला, मुलांसाठी भजी घेतली, वडापाव घेतले आणि चाललो घरी. मग लहान लहान मुलीसुद्धा बाजारात आल्या होत्या भाजीपाला विकायला. झाला बाजार घेऊन मग मी रस्त्याला येऊन थांबली आणि नंतर मग मामा आले. आले मामाच्या गाडीवर बसून घरी. बाजार खूप लांबपर्यंत होता लगेच.